आता ईस्टर येणार आहे, त्यामुळे शॉपमध्ये इतक्या सुंदर सुंदर वस्तू आलेल्या आहे आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. आणि बेला तर एकदम खुश झाली आणि बनी. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे साडेदहा झालेले आहेत. अकरा म्हटले नाही आहे, कारण की नेहमी अकरा वाजताच मी व्हिडिओला स्टार्ट करते, पण आता सकाळचे साडेदहा झालेले आहे. सकाळीच लवकर आवरून झालं, परिबेला गेलेले आहे स्कूलला आणि मनोजचं ऑफिसचं काम चालू आहे. आणि कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला, तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ वाटला तो आणि छान छान कमेंट्स आले, कारण की त्या रिलेटेड मला भरपूर जणांनी प्रश्न विचारले होते का जेव्हा पण तू व्हिडिओ बनवशील कोमलताई, जेव्हा मी अनाऊन्समेंट केली होती तर तेव्हा सांगितलं का आम्हाला डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी सांग. पण तो व्हिडिओ तुम्ही बघितला, अगोदरच शूट केलेला होता दीड महिन्या अगोदर, कारण की सगळी प्रोसेस आम्हाला करायची होती, विजा वगैरे सगळ्या कंट्रीचा आला पाहिजे होता, त्यानंतरच आम्हाला ही न्यूज तुमच्यासोबत शेअर करायची होती. सगळे विजा वगैरे आले होते, सगळे डॉक्युमेंट, सगळं सगळ्या गोष्टी, इवन कुठे कुठे कोणत्या ठिकाणी फिरायला जायचं ते सगळं आमचं प्लॅनिंग झालं. त्यानंतर आम्ही विचार केला चला आता ही न्यूज तुमच्यासोबत शेअर करूया, कारण की विजा झालेला नाही आहे आणि मग आम्ही अनाऊन्समेंट केलं तर मग काहीच उपयोग नाही. विजा खूप इम्पॉर्टंट आहे, विजा मिळाला तरच तुम्ही त्या कंट्रीला व्हिजिट करू शकता, अदरवाईज तर मग काही तसं पॉसिबलच नाही आहे. मग ती दीड महिन्या अगोदर आम्हाला जेव्हा प्रोस प्रोसेस करायची होती सगळी गोष्टी सगळ्या गोष्टी तर मग तेव्हा मग मी तो व्हिडिओ शूट करून एडिट करून ठेवून दिला होता. आणि मग ही न्यूज तुमच्यासोबत शेअर शेअर केल्यानंतर मग म्हटलं तो व्हिडिओ अपलोड करू. आणि मी मेन्शन पण केलं होतं एकवीस जानेवारीला आम्ही गेलो होतो. असो, तर नेहमीसारखं आता स्वयंपाकाची वेळ झालेली आहे, थोडं लवकरच स्वयंपाकाला सुरुवात करते. त्याचं कारण हे का मला बाहेर जायचं आहे, तर गिफ्ट वगैरे घ्यायचं आहे, तर एका वेगळ्या कारणासाठी. तर मग आता बेलाची वन टाइम स्कूल आहे, तर तिला सोबत घेऊन जावं लागणार मला, कारण की मनोज ऑफिसचं काम चालू आहे, तर शक्यतो मी सोडून जाते, पण आज बॅक टू बॅक मिटिंग्स आहे मनोजच्या, त्यामुळे मग मी तिला घरात ठेवणार नाही. आणि घरात असली का मग काही ना काही मग मनोजला मध्ये मध्ये जाते विचारायला, हे कुठे ते कुठे, हे पाहिजे ते पाहिजे, मनोजला थोडं डिस्टर्ब होतं. तर मग मी विचार केला तिला सोबतच घेऊन जाते आणि वेदर चांगला आहे तर चांगलं राहील आणि ती पण तिला पण मजा येईल. आणि ती तर वाटच बघत असते. काल तर संध्याकाळी ती रडत होती, मला गार्डनमध्ये जायचं गार्डनमध्ये जायचं. पण मग आम्ही मला पण घरातली कामं होती खूप, नाही तर नॉर्मल मी घेऊन जाते जेव्हा मी फ्री असते तेव्हा, किंवा मी विचार करते वेळ काढू त्यांच्यासाठी, पण काल जमलंच नाही. तर मग तशीच झोपली, जशी ती झोपली तर दुसऱ्या दिवशी सकाळीच उठली, म्हणजे साडेसहाला जशी झोपली, तिला आल्यावर तिला जेवायला दिलं, जेवण वगैरे केलं आणि ती दमली होती, तिची जिम वगैरे होती त्यामुळे मग जिम किंवा स्विमिंग असते ना, तर तेव्हा ती खूप दमते, टू टाइम स्कूल असते तेव्हा. तर मग ती दमली, झोपली ती. आणि मग मध्ये मध्ये उठली, मध्ये उठली होती, तिला परत मिल्क दिलं, परत ती झोपली आणि सकाळीच उठली मग साडेसहाला.
आणि सकाळी एकदम फ्रेश वाटलं तिला, मग गेली स्कूलला. तर येईल ती सव्वा बारापर्यंत, तोपर्यंत मग पटकन स्वयंपाकाला सुरुवात करते. आणि परिबेलाचा जो रूम आहे तो मी डीप क्लीन केला होता, फक्त मला आहे ना फ्लो फ्लोअर क्लीन करायचा आहे आणि बाकीचे जे कार्पेट्स वगैरे आहे ना ते पण मला व्हॅक्यूमने क्लीन करायचे आहे, तेवढंच राहिलेलं आहे. बाकी त्यांचं वॉर्डरोब वगैरे सगळं आवरून घेतलेलं आहे. आणि जे छोटे झालेले जे कपडे आहे त्यांचे, तर ते मला जे गरजू लोक आहेत त्यांना द्यायचे आहे, किंवा इथे रिसायकलिंग सेंटर आहे तर तिथे असा मोठा लोखंडी असा बॉक्स ठेवलेला असतो, तिथे जे चांगले कपडे असतात ते टाकायचे असतात. म्हणजे जेवढे पण गरजू लोक आहेत त्यांना ते कपडे देतात. इवन फेसबुक मार्केट राहतं तिथे सुद्धा तुम्ही फोटो अपलोड करू शकता का कोणाला कपडे पाहिजे तर घेऊ शकतात फ्रीमध्ये, तर मग ते येऊन कॉन्टॅक्ट करतात आणि घेऊन जातात. तर असं आहे इथे. चला आता पटकन स्वयंपाकाला सुरुवात करते, काय बनवते दाखवते तुम्हाला आणि नंतर बाकीच्या गोष्टी शेअर करते. दुधी भोपळ्याची भाजी बनवते मी आणि इथे अर्धा दुधी भोपळा होता आणि अर्धा मी सांबार बनवलं होतं ना त्याच्यामध्ये ॲड केला होता आणि सांबार खूप सुंदर झालं होतं, खरं सांगते तुम्हाला. आणि एक कमेंट पण आली होती का कोमल तू भाज्या वेगळ्या शिजून मग ॲड करू शकते सांबारमध्ये, पण तेवढी टेस्ट येत नाही जेवढ्या तुम्ही भाज्या ना डायरेक्टली फोडणी देताना कट करून ॲड करतात. तर तसं जर केलं ना तर ते अजून जास्त हेल्दी आणि मग खूप छान फ्लेवरफुल सांबार होतं. तर इथे चण्याची डाळ टाकून बनवणार आहे दुधी भोपळ्याची भाजी. तर चण्याची डाळ मी भिजवली होती आणि गरम पाण्यामध्ये मी दहा दहा मिनिटं स्लो गॅसवर आहे ना अशीच उकडून घेतली, म्हणजे चण्याची डाळ शिजलेली आहे थोडक्यात, म्हणजे कुकर वगैरे काय लावला नव्हता. तर दोन तीन पाण्याने हे वॉश करून घेते मी. आणि फोडणी सिंपलच केलेली आहे, जिरे मोहरी कढीपत्ता आणि त्यानंतर मग कांदा टाकला, तो परतवला, लसूण आलं टाकलं, ते परतून घेतलं तीन चार मिनिटं. आता टोमॅटो टाकते आणि त्यानंतर मग नॉर्मल जे मसाले आहे, धने पावडर, लाल मिरची पावडर, धने पावडर, धने पावडर, लाल मिरची पावडर, हळद आणि गरम मसाला एवढा आणि भरपूर कोथिंबीर आणि ॲड करायचं सर्व. भाजी मस्त होते एकदम. मध्ये थोडंसं पाणी ॲड करेल, मीठ ॲड करेल. आता भरपूर अशी कोथिंबीर ॲड करते आणि टू टू थ्री विसल्स घेईल फक्त. तर कुकरमध्ये भाजी लावली मी आणि परिबेलासाठी भेंडी बनवते. आणि भेंडी इतकी छान आणि कोवळी होती ना, स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घेतली आणि आता कट करून घेते. मी म्हटलं उभं राहून कट करण्यापेक्षा ना बसून कट करते, कारण की काय होतं कधी कधी आपण ना किचनमध्ये ना उभं उभं राहूनच सगळं करत असतो. मला असं वाटतं असं भाज्या वगैरे जर चिरायच्या असल्या ना तर बसून चिर चिरल्या पाहिजे, कारण की नंतर आहे ना आता आपण आहे ना यंग आहोत तर कळत नाही, पण नंतर नंतर जसं वय होतं ना तसं तसं मग त्रास होऊ शकतो. म्हणून मग मी अगोदर तर कंटिन्यू उभी राहायची किंवा काही भाजी वगैरे कट करायची ना तर मी उभीच राहायची. पण नंतर नंतर आहे ना मला ना असं जाणवायचं अरे खूपच अशी पाठ दुखते किंवा असं कंबर दुखते, पाय दुखतोय, म्हणून मग मी आता ते अवॉइड करते, आता बसूनच सगळं करते मी.
तव्यावर भेंडी बनवलेली आहे मी आणि तुम्ही बघू शकता अशी मोकळी झा होते एकदम, अजिबात अशी चिकट चिकट होत नाही. आणि आपल्याला स्लो गॅसवर जेवढी क्रिस्पी बनवायची तेवढी बनवू शकतो. स्वयंपाक झालेला आहे. अगोदर तुम्हाला दुधी भोपळ्याची भाजी दाखवते बघा, मस्त झालेली आहे. आणि इथे आहे भेंडी, इथे आहे भात, इथे आहे पापड, इथे आहे चपात्या आणि इथे आहे काकडी. थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि पिंक सॉल्ट. आता मी जेवण करायला बसतो. बेलाला यायला तर उशीर आहे अजून, पण माझं मी लवकरच स्वयंपाकाला लागले होते त्यामुळे झालेलं आहे. तर विचार केला चला जेवण करून घेऊ आणि नंतर बोलते. दुपारी जेवण झाल्यानंतर चल ये ना. दुपारी जेवण झाल्यानंतर मला लगेचच निघायचं होतं बाहेर जाण्यासाठी, पण मग राहून गेलं. बेलाला झोपायचं होतं. ॲक्च्युली ती खूप दमल्यासारखं करत होती. ती म्हणते खूप दमली आणि पाच मिनिटातच झोपली. आणि मग थोडंफार जे होतं घरातलं ते आवरलं आणि पटकन मी माझं आवरलं. आता आता तीन वीस झालेले आहेत आणि चार तीन पंचावन्नच्या बसने मी जाणार आणि पोहोचायला मला अर्धा तास तरी लागेल, तिथे अर्धा पाऊण तास तरी लागणार, कारण की मला बसने जायचं आहे. आणि मनोज आहे घरात, तर तोपर्यंत परीसुद्धा येईल आणि मला मोबाईलसुद्धा चार्जिंगला लावायचा आहे. काही चार्जिंग नाही आहे, कारण की मी चार्जिंग करायलाच विसरून गेले होते आणि मग व्हिडिओ पण शूट केलाच नाही. आणि तुम्हाला माहिती आहे मला बाहेर जायचं आहे आणि काही गिफ्ट वगैरे घ्यायचं आहे आणि त्यासोबतच मला काही मेकअप प्रोडक्ट्स घ्यायचे आहे, म्हणजे असं लायनर आणि आयब्रो पेन्सिल आहे ना घ्यायची आहे मला. तर त्या मॉलमध्ये जाणार आहे तर तिथेच आहे. आणि माझा फेवरेट ब्रँड आहे किको मिलानो, तुम्हाला माहिती आहे. तर याबद्दल मी सांगितलेलं आहे. मी खूप सारे मेकअप प्रोडक्ट्स वापरलेले आहे. मी मॅक्सचे वापरलेले आहे, मेबेलिनचे वापरलेले आहे, इवन बरेचसे वापरलेले आहे मेकअप प्रोडक्ट्स, पण मला सगळ्यात चांगलं किको मिलानोच वाटतं, म्हणून मग मी तेच वापरते सध्या. तर चला आता मी काय करते, पटकन चहा ठेवते. मनोजची मीटिंग चालू आहे, त्यांना मेसेज केला चहा घ्यायचा आहे का, त्यांनी सांगितलं हो. मग चहा घेते मी आणि पटकन निघते आणि माझ्यासोबत मी तुम्हाला सुद्धा घेऊन जाते. आणि घरातली कामं तर आपली नेहमीच असतात, पण बाहेर पण कामं करावं लाग बाहेरची जी कामं आहेत ती पण करावी लागतात. आणि स्वतःसाठी पण आहे ना मी काही ना काही मग घेऊन येत असते जे मला आवडतं ते. तर चला आम्ही निघालो आणि माझ्यासोबत कोण आहे, बेला आहे.
बेला.
आता दोन तीन मिनिटांमध्ये बस येणार. विचार केला होता मी एकटीच जाऊ, पण नंतर विचार केला नाही नाही बेलाला घेऊन जाते, एकटीच आहे बिचारी. काल म्हणत होती गार्डनमध्ये घेऊन जा, घेऊन नाही गेली, तर म्हटलं चला माझ्यासोबत घेऊन जाते म्हणा.
ये ती ना मग गोष्टी ना मी बाबा.
हो चला बेला, बस आली, चला चला.
आमच्या बेलाला कंटाळा आलेला आहे, हो ना? म्हणते कधी पोचणार कधी पोचणार, म्हणते मला पाच मिनिटं किंवा एक मिनिटच आवडतं बसायला, जास्त आवडत नाही. हा, अजून पंधरा मिनिटं आहे पोचायला. हम्म? आम्ही आलो आहोत आता मॉलमध्ये आणि आता अगोदर गिफ्ट घेऊन टाकते मी. नको तसं करू बाबू. चला,
तर तुम्हाला फोक नव्हतं दिलं.
इथे गौतम बुद्धाची किती सुंदर मूर्ती आहे बघा.
आणि ते वरती
हो, वरती पण आहे छान.
इथे फुले त्यांच्या डोक्यावर
तर हे पण खूप छान वाटलं मला. सेंटेड कॅन्डल सेट आहे हा सातचा आणि वेगवेगळे फ्लेवर्स आहे यामध्ये. हार्ट चक्र आहे, थ्रोट चक्र आहे, थर्ड I चक्र आहे बघा, क्राऊन चक्र आहे. तर युजफुल होईल असं काहीतरी बघते मी. त्यानंतर टू टायर केक स्टँड पण आहे आणि हे पण एक छान ऑप्शन आहे. हे बघा, म्हणजे कधी ना कधी यूज होतं, बर्थडे पार्टी असो किंवा घरात कोणी गेस्ट येणार असो तर मग काहीतरी असं ठेवायचं असेल तर मग हे पण एक युजफुल आहे. हे बघा,
सारखे
आता ईस्टर येणार आहे त्यामुळे शॉपमध्ये इतक्या सुंदर सुंदर वस्तू आलेल्या आहे आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. आणि बेला तर एकदम खुश झाली. आणि बनी आहे छोटे छोटे, तुम्हाला दाखवते थांबा. हे बघा किती सुंदर सुंदर वस्तू आहे.
आणि छोटे छोटे एग्स, किती छोटे छोटे एग्स,
हा काय, हे बघा इथे छोटे छोटे एक्स पण आहे आणि इथे छोटे छोटे बनी आहेत.
Easter paint.
Yes, सर्व सामान घेतलं आणि निघाले मी. अर्धा तास लागला असेल फक्त मला. चल बाबू. बेलाने तर तिच्या आवडीच्या सगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत. काय घेतलं बेला तू? हा क्ले घेतलं तिने, एक पाऊच घेतला. हा
आणि कलर आणि पेन्सिल्स, ती colour pencil.
हा Twenty four colour pencils घेतल्या तिने. परत मग क्लेचं घेतलं, एक पाऊच घेतला. चलो चला. पंधरा वीस मिनटं झाले घरी आले मी, कपडे वगैरे चेंज केले आणि लगेच थोडंफार जे आवरायचं होतं आवरून घेतलं मी आणि ज्या वस्तू होत्या त्या सगळ्या काढून घेतलेल्या आहेत, ठेवून दिलं. आणि आज पाव पावभाजी बनवू ना, तर बिर्याणी बनवायचा विचार होता, व्हेज बिर्याणी, व्हेज दम बिर्याणी.
ठीक आहे, आपण बघूया बि- बिर्याणी बनवायची का पावभाजी.
हां, ते अजून डिसाईड नाही केलं. आणि पावभाजीसाठीच तर सगळंच होतं, फक्त कॉलीफ्लॉवर नव्हते, तर ते पण आणलेलं आहे. आणि तूप संपलेलं आहे. आणि खरं सांगते तुम्हाला, जेव्हा तूप संपतं ना घरात, असं वाटतं काहीतरी रिकामं रिकामं किंवा काहीतरी कमीच असं वाटतं. तर मनूला सांगितलं मी ते चार क्यूब्स घेऊन या आणि मी तूप बनवते. दोन याचं आत्ता बनवते, संपल्यावर कसं दोन असलं ना तर मग लगेचच बनवता येतं. पण संपलं होतं ना मागच्या वेळेस मी विसरून गेले होते आणायला, तर ते घेऊन आले.
आणि कारण की मी दुसऱ्या शॉपमध्ये गेले होते आणि मनोज मी गेल्यानंतर दुसऱ्या शॉपमध्ये ऑफिसचं काम झाल्यानंतर, कारण की त्यांना पण काम होतं इथलं जवळचं जे मॉल आहे ना तिथे, तर मग ते परीला घेऊन गेले होते आणि मी बेलाला घेऊन अगोदरच गेले होते. तर मग तिथून येता येता त्यांनी त्यांनी अनसॉर्टेड बटर घेऊन आले. आणि चला मग आता पटकन मी बनवते आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहे शेअर करते, पण अगोदर तूप बनवायला सुरुवात करते. जेवणामध्ये ठरलेलं आहे काय बनवायचं, व्हेज दम बिर्याणी बनवणार आहे आणि व्हेजिटेबल्स सगळे होते घरात आणि महत्त्वाचं म्हणजे शेंगातला वाटाणा आहे. आणि तुम्हाला माहिती आहे शेंगातला वाटाणा आपण जेव्हा बिर्याणीमध्ये यूज करतो ना तर बिर्याणी खरंच खूप छान आणि टेस्टी लागते. इवन ते मटर खायला खूप टेस्टी लागतात, चांगले लागतात आपल्याला. नॉर्मली मी कसं फ्रोझनच वापरायचे, कारण की हे कधी इथे नेहमीच असे शेंगातला वाटाणा अवेलेबलच असतो असं नाही. तर मग मी हा यूज करणार आहे. जास्तीचा घेऊन आले, अर्धा किलो घेऊन आले होते, तर थोडासा आता मी बिर्याणीमध्ये यूज करणार आहे. इथे कॉलीफ्लॉवर पण आणलेले आहे. इथे व्हेजिटेबल्स कट करते. इथे शिमला मिरची, फरसबी, गाजर कट करून ठेवले. इथे मग मटार येईल, कॉलीफ्लॉवर येईल, त्यानंतर मग बटाटे येईल, that's it. आणि पनीर पण ॲड करणार आहे थोडंसं. आणि इथे मी तूपसुद्धा बनवायला ठेवलेलं आहे बघा. आणि तांदूळसुद्धा मला भिजत ठेवायचे आहे पंधरा वीस मिनटं, बासमती राईस. तर ते आता पॅकेट मला ओपन करावं लागणार, कारण की आता मी सोना मसुरी वापरत होते ना, तर ते पॅकेट ओपन केलं होतं आणि डब्यामध्ये तेच भरून ठेवलं. आता ते वरतून पॅकेट काढते मी आणि छानशी अशी दम बिर्याणी बनवते. आणि दम बिर्याणी बनवली तर कसं दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्याला पण बिर्याणी होऊन जाते. इवन पावभाजीचं पण तसंच आहे, पावभाजी बनवली ना तर दुसऱ्या दिवशी अजून जास्त टेस्टी लागते, तसं बिर्याणीचं सुद्धा आहे. तर चला आता मस्त अशी दम बिर्याणी बनवते आणि रेसिपी तर नाही शेअर करणार, पण जेव्हा होईल तेव्हा दाखवते तुम्हाला. बिर्याणी झालेली आहे, आता दमला लावते मस्त. सो गॅसवर दमला लावलेली आहे बिर्याणी. आणि तुम्हाला माहिती बिर्याणी बनवायला घेतलं ना तर मग दीड एक तास आरामशीर लागतो. आणि एकदम तूप पण ताजं बनवलेलं आहे. आता हे पटापट सगळं आवरून घेते मी. आज उशीर झाला, साडेसात झालेले आहे. नॉर्मली आमचं जेवण होऊन पण जातं पावणे सात सातलाच, आणि आम्ही लवकर जेवण करतो तुम्हाला माहिती. पण मी आलेच किती वाजता, सहा वाजता आले. त्याच्यानंतर मग ते सामान ठेवणं, मग ते बिर्याणीचं प्रिपरेशन करणं, तर उशीर झाला. म्हटलं आज उशीर झाला तर झाला तसं, पण आज शुक्रवार नाही गुरुवार आहे. शुक्रवारच्या दिवशी मोस्टली लेट झालं तर काही वाटत नाही. आणि इथे बुंदी रायता सुद्धा बनवलेला आहे, परीने बनवला हा बुंदी रायता. आणि इथे मिरच्या सुद्धा तडक्याला, म्हणजे तडक्याला मी मिरच्या सुद्धा ॲड करते, पण मग त्याच्यामध्ये टाकलं ना मिरच्या तर मग ते सॉफ्ट होतात, मग खायला एवढं चांगलं लागत नाही. मग काय करते मी, अशा तेलामध्ये फ्राय करून साईडला काढून ठेवते आणि जिरे मोहरी कढीपत्ताची अशी फोडणी देते.
तुला खायची का बेला मिरची? तू काय खाणार आहे बेला आज?
Quack quack.
हा,
Quack quack.
पॉपकॉर्न खाणार आहे? चिकन खाणार आहे का? चिकन खायचं तुला?
नाही, गुरुवारचं नाही खात.
तू काल खाल्लं नाही? काय खाल्लं ते तू? प्रॉन्स. हम्म.
काल तिला प्रॉन्स बनवली होती मी, कारण की काल तो व्हिडिओ शूट नव्हता केला, कारण की जो आमचा विजाचा जो व्हिडिओ होता तो अपलोड केला होता, म्हणून मग व्हिडिओ शूट नव्हता केला मी. पण मग तिला प्रॉन्स फ्राय बनवले होते, तर तिने खूप आवडीने खाल्ले. चला आता पटकन किचनचं आवरून घेते, म्हणजे जेवण झाल्याच्या नंतर मग कंटाळा नको यायला. पावणे आठ वाजले आणि पंधरा मिनटं अजून मी बिर्याणी दमला ठेवणार आहे आणि त्यानंतर आम्ही जेवण करायला बसू. आणि रोजचं काही ना काही निघतं काम, इथे जायचं आहे, हे घ्यायचं आहे, ते घ्यायचं आहे, घरातलं काय राहिलं ते करायचं आहे. तर असा होता हा आजचा व्हिडिओ आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.